टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय टायगर भाऊ.
बरोबर.
दादा, आपला थोडा प्रॉब्लेम होता.
हं,
मित्राला आपण पैसे दिले होते आज वर्षापूर्वी.
हं, हं,
तो आपल्याला बोलला की तुला मी महिन्या महिन्याला देत जाईल, म्हणजे माझं पेमेंट झालं का.
हं,
त्याने पेमेंट दादा मी देतोय मला तो पेमेंट, पण 3 महिन्यापासून, नोव्हेंबर महिन्यापासून दादा त्याने पेमेंटच दिलेलं नाही माझा.
हं.
आपले त्याचे 650 रुपये त्याच्या अटकलेले आहे, plus camera bag, plus camera cell charger, plus camera कॅनॉनची battery त्याच्याकडे. तो आज कॉल केला का डायरेक्ट कॉल कट करतोय माझा, म्हणतो मी इकडे आहे, मी तिकडे आहे.
कुठला आहे तू?
हां.
तू कुठला आहे?
दादा, मी कोपरगावमधून बोलतोय, चासनाई गावातून.
कोपरगाव.
चासनाई गावातून बोलतोय.
जिल्हा?
जिल्हा अहमदनगर.
नगर जिल्हा, कोपरगाव तालुका का?
हो.
बर बर, बोल, नाव काय पूर्ण?
माझं मयूर अनिल सरोदे.
मयूर?
मयूर अनिल सरोदे. दादा, मी प्रॉपर उजनीचा आहे इथे चासनाळी.
ए हिरो, तुला मदत पाहिजे ना, गाडी थांबून बोल.
हॅलो. हा, बोला सर आता.
अरे दादा, तुला मदत पाहिजे ना, गाडी थांबून बोल ना.
दादा, गाडी थांबवेल आहे, वारा चालू आहे इथे.
कसं एवढं एवढं कुठं मोठं वारा असतं रे बाळा.
इथे शेतात आहे ना दादा.
बर, नाव काय म्हणलं तुझं?
मयूर अनिल सरोदे.
बर, किती वर्षाचं मॅटर आहे?
मॅटर सर, म्हणजे मला त्यांनी नोव्हेंबरपासून पेमेंट नाही दिलं, 650 रुपये अटकलेले त्याचे का.
किती?
650 रुपये तो देत नाही, मला इमर्जन्सी आहे इथं.
बर, 650 रुपये म्हणजे काय विषय होता नेमकं?
दादा, मी त्याला पेमेंट दिलं, त्याला थोडी हेल्प होती ना, गरज पाहिजे होती त्याला, मी पैसे दिले होते थोडे.
किती?
माझ्याकडले सेविंग दिली होती मी त्याला 20,000 रुपये.
20,000 रुपयामधून 650 रुपये राहिलेत का?
हो, तो नोव्हेंबरपासून मला ते पैसे द्यायना आणि प्लस कॅमेरा बॅग आहे त्याच्याकडे माझी, प्लस सेल चार्जर, कॅनॉनची बॅटरी प्लस.
हे कसं काय एवढी वस्तू कसं काय दिलं त्याला?
दादा, मी माझे घेतल्यावाल्या होत्या ना, मग त्याला तो म्हणे मला दे म्हणे, माझ्याकडे नाही, तो फोटोग्राफी करतो ना.
बर, तुझा आणि त्याचा परिचय कुठून?
त्याला मी मित्र मित्र होतो आम्ही, फ्रेंड होतो.
कुठं?
इथेच फ्रेंड, आम्ही एकाच गावातले होतो, फ्रेंड होतो. त्यानंतर तो माझे
मी एकाच गावातले, मग तो उजनीला इकडे कसं काय आलाय?
उजनी, ऐका ना, मी उजनीचा प्रॉपर आहे. माझे वडील इथं शेती वगैरे करतो ना आम्ही इथे चासनाळीमध्ये.
हं.
मग इथे चासनाळीमध्ये राहतो आम्ही, जे आम्ही फ्रेंड वगैरे सर्व. पण तो सर नोव्हेंबरपासून मला कॉल केला का मी इकडे मी तिकडे असं करतोय सर.
म्हणजे तू प्रॉपर उजनीचा?
हो.
तुझा मित्र उजनीचा?
नाही, उजनीचा नाही, तो चासनाळीमधलाच आहे.
कुठलं, कोपरगाव तालुक्यामध्ये?
हो.
बर, बर.
अच्छा ठीक आहे सर, तेवढं त्याला कॉल करून तेवढं सांगा की त्याला इमर्जन्सी, मला बाकी दुसरं काहीच नाही सर. मी आज भरपूर दिवस थांबलो त्यासाठी.
मग जाऊन भेटायचं त्याच्या गावी.
हां
जाऊन भेटायचं त्याच्या गावी.
सर, गेलो घरी, गेलो घरच्या म्हणता माझा आणि त्याचा काही संबंध नाही. तो एक तर घरी नाही राहत सर,
हं,
तो बाहेरच असतो, घरी येत नाही तो.
हं, हं. घरी नसते?
घरी जाऊ का?
घरी नसते का?
हा,
घरी नसते?
नाही घरी नसतो. घरचे बोलता आमचा आणि त्याचा काही संबंध नाही, तो घरी येत नाही म्हणे, तो तिकडेच असतो, तिकडे त्याची तोच काय करतो म्हणे, त्यालाच माहिती होत.
तुझं वय किती आहे?
माझं सर आता 19, 18, 19 असेल सर.
त्याचं?
त्याचं सर 20च्या आसपास असेल सर.
कॉलेज कॉलेज काय चालू आहे तुझं?
मी 12thला आहे सर, आता 12thची एक्झाम चालू आहे माझी.
मग ह्या वयात तुला काय गरज आहे अशा लफडं करायची?
सर आपण फ्रेंडने दिले होते सर, झाली चुकी सर.
नाही ना, तसे पोर नाहीत तुला. लोक फ्रेंड ह्या नावाचे नाहीच राहिले ह्या दुनियेमध्ये, आजच्या कलियुगमध्ये.
सर सॉरी सर, झाली चुकी आता. ते दिले सर म्हणजे ते मुलं मला आधी चांगलं वाटलं सर, आधी खूप खूप क्लोज होता माझा, पण नंतरून त्यांनी असं केलं, नंतर मग खूपला जवळ सुद्धा येत नाही सर तो आता.
हम्म, हम्म. आई वडील काय करतात?
आई वडील जिथे मजुरी करतात सर, शेती वगैरे, मी पण मजुरी करतो सर.
मग आई वडील अशी मजुरी करतात, तू असे धंदे करतो का?
नाही सर, आपण फ्रेंडच्या नात्याने दिले होतो सर.
650 रुपये हे दुसऱ्यासाठी मोठे नाही रे, पण आई वडील तुझी मजुरी करतात, तुझ्यासाठी 650 रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हो सर, हो.
हम्म? आई वडील ज्या वेळेस काम करतात त्यावेळेस तुझं घरात खायला भेटतं तुला, बरोबर?
हो. हो सर, हो.
मग असं काय असे धंदे करायचे नाही, शाळा शिकायचं, असल्या फालतू गोष्टीवर लक्ष नाही द्यायचं. हा.
झाली चुकी सर, सॉरी सर.
बरोबर हा, तू झाली चुकी मान्य करतो मी तुला गोष्टी, तुला तुला कुठं काय बोलतोय मी. फक्त हे एवढंच तुला मी या गोष्टीमधून तुला शिकवतोय की आजच्या कलियुगमध्ये कोण मित्र म्हणायचं नावाचा राहिला नाही मित्रा.
नाही. हो ते आहे सर आता.
दुनिया खूप बेकार आहे.
हो.
दुनिया खूप बेकार आहे. दुनिया आजची दुनिया राहिली नाही. दुनिया आजची दुनिया नाही राहिली. दुनिया खूप बेकार आहे. त्यासाठी फक्त ह्याच्यामधून तुला समज द्यायला की लोक कसे आहेत बाळा.
हां. हो.
आता काय म्हणतोय तू, फोन उचलत नाही का?
आता मी त्याला कॉल केला होता सर 5-15 एक मिनटापूर्वी. तो मला आधी कॉल नाही उचलले, नंतर उचलतो, म्हणतो मी इकडे ऑर्डरला आहे, मी तिकडे आहे, मी नंतर कॉल करतो. कॉल कट करून टाकतोय सर माझे तो.
काय ऑर्डर?
फोटोग्राफी करतो ना तो, तो म्हणतो मी इकडे ऑर्डरला आहे, मी तिकडे आहे, माझे कॉल कट करून टाकतोय तो.
बर. 650 रुपये ते तुला काय, तू काय करतो काम?
कोण मी का सर?
तो तो मुलगा.
तो फोटोग्राफी प्लस जॉबला इथं कारखान्यामध्ये.
मग 650 रुपये द्यायला का त्याला काय अडचण आली त्याला?
सर तेच ना सर, तोच काही कळेना. त्याला द्यायचे नसेल तर नाही बोल म्हणा, पण विनाकारण मला अटकू नको म्हणा.
कुठं अटकू नको म्हणा.
सर म्हणजे नाही सर, म्हणजे विषय कसा, मी सारखं त्याला कॉल करतोय, हे करतोय, तो देत नाही.
हम्म.
खूप लोक हराम करतात.
सर त्याला नंबर देऊ त्याचा सर,
काय म्हणतो?
त्याचा नंबर देऊ.
नंबर घेतो मी, पण व्यवहार कधी झालाय तुमचा व्यवहार?
हां.
हे
व्यवहार आज वर्षापूर्वी झालेला आहे सर, वर्षापूर्वी.
कॅशमध्ये दिलतस का सर फोन पे?
कॅशमध्ये दिले ते सर,
कुठे?
इथेच ते घरीच दिले ते, गावामध्ये भेट झाली
बरं. आणि 20,000 रुपये कुठून आणला तू?
सर. मी मजुरी माझी सेविंगमधली होती सर, काम वगैरे करत होतो
कुठं काम करतो?
सर. हेच आहे जिथे मी ऑपरेटिंग, डीजे ऑपरेटिंग वगैरे,
काय
डीजे ऑपरेटिंग वगैरे करतो सर.
डीजे ऑपरेटर आहे तू का?
हो सर.
किती वर्षाचा अनुभव आहे तुला?
मला सर मी हे जवळजवळ 3-1 वर्षापासून करतो सर.
येते का तुला चालवता?
सर प्रोफेशनल पॉइंटरवरती नाही येत, लॅपटॉपवरती येते.
मग मग ते प्रोफेशनल ते तर मेन आहे ना. लॅपटॉपवरती काय एवढं चांगलं?
लॅपटॉपवर आमच्याकडे लॅपटॉपवरतीच असते ना, पॉइंटर वगैरे नाही वापरते.
म्हणजे ऑटोमॅटिक का?
हा फक्त म्युझिक चेंज वगैरे करणे.
फक्त म्युझिक चेंज करणे.
हो
म्युझिक चेंज करणे मोबाईलवरून पण होऊ शकतं ना?
सर, मोबाईलवरून होतं पण मोबाईलला ते सॉफ्टवेअर नाही ना आपल्याकडे, अँड्रॉइडचं सॉफ्टवेअर नाही ना, विंडोजचं सॉफ्टवेअर लागतं ना.
आता लहान मुलगा पण करू शकतो, त्याला काय 5वी 6वी
हो हो सर.
एवढी मोठी काय गोष्ट आहे ते.
नाही
ऑपरेटर म्हणजे मोठ्या मग काय तर शिकायचं ना मग
सर, मग ते प्लॅनिंग आहे सर, बघितलं माझं 12 एक्झाम झाली का ते जाणार मी क्लासेसला.
ह्याच्यामधून तुला एवढं समज देतो बाळा, ऐकून घे.
हो बोला ना सर.
आपले आई वडील गरीब आहेत, आपले आई वडील हातमजुरी करून खातात.
हो सर. हो हो.
विचार कर, किती भाऊ भाऊ किती हो तुम्ही?
भाऊ एकटाच आहे मी, एक बहीण आहे सर.
लग्न झाले बहीणचं?
नाही सर,
कितीला आहे?
11thला आहे.
मग तुला कळत नाही का रे बाबा असं का? हा विचार कर, आपल्या घरची परिस्थिती कसं आहे, आपण स्वतः स्ट्रगल करायचं, काय तर मोठं काम करायचं विचार करायचं, अशा फालतूच्या धंद्याकडे लक्ष दिलं तर कसे होईल हा?
हो सर. हो. नाही सर, आता इथून पुढं असं नाही होणार परत.
ऐकून घे, लोक बेकार आहेत ते, फक्त आपलं स्वभावाचं, चांगलं स्वभावाचं गैरवापर करून घेत असतात.
हो. हां.
चांगला स्वभावाचं गैरवापर करून घेत असतात, ह्याच्यासाठी लक्षात ठेव.
हो हो. हो सर. हो सर.
कधीच आपण अशा गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही.
हां.
हा मित्र आहेस ना, चल एक दिवस तुला तुला घरी जाऊन जीव, चल घरी तुला जीव घालतो म्हणायचं, पण पैशाच्या व्यवहारमध्ये नाही म्हणायचं.
हो हो हो. हो हो.
पैशाच्या व्यवहारमध्ये नाही.
हो
हे गरीब माणूस आहे, नाही पण माझ्याकडे पैसे नाही म्हणायचं.
हो.
कधीच मैत्रीमध्ये व्यवहार करायचा नाही.
हो सर. हो.
व्यवहार हा मैत्री तोडून टाकतो.
हो सर, ते कळलं मला आता.
जेवण खाऊ खाऊ त्याला पण व्यवहार नाही करायचे मध्ये. व्यवहार करायचं, व्यवहारामधून आणखी नंतर ना पैसे तर द्यायचे तर पैसे नाही दिले तर आणखी हा भाऊ एकदा दोनदा बघणार बघणार, तिसऱ्यांदा बघणार, चौथ्यांदा बघणार, पाचव्यांदा काय करणार माणूस?
हा, ते तर आहेच सर.
मग त्याच्यामधून असंच तुला समज भेटलं का नाही? तर
हो, भेटलं आहे सर.
काय समज भेटलं?
भरपूर सर. काही मित्र म्हणजे आपलं आपलं शेवटचं आपलं जवळचं कोणीच नसतं सर, कामापुरतं सर्व मामा असतं.
हा मग बाळा असं असते दुनिया, दुनिया खूप वेगळी आहे, ह्यासाठी सांगतो. ठीक आहे. त्याचं नाव काय त्या समोरच्या मुलाचं?
हो. सागर पवार सर.
सागर पवार. सांग नंबर त्याचा.
एक मिनटं सर, सांगतो, कॉल चालू राहू दे. सर 9503
हा
9503
हा
9504
हा
27.
27. तू काय नाव मुलाचं?
सागर पवार त्या मुलाचं.
सागर पवार. आणि तुझ्या काय नावाने ओळखतो तो?
मयूर सरोदे.
मयूर सर्वदे. सर्वदे का?
सरोदे सरोदे.
मयूर सर्वदे आणि सागर.
हॅलो.
सागर पवार.
हॅलो.
सागर पवार ना?
हॅलो, आवाज येतोय का?
हा सागर पवार बोलतोय ना.
हां, बोला ना.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
ते मयूर सर्वदेचं काय विषय?
काय झालं?
त्यांचे पैसे देणार म्हणतात तो काय तर कॅमेरा वगैरे त्याचा.
हां, त्यांनी काय काय सांगितलं तुम्हाला?
कॅमेरा काही तर कॅमेऱ्याचं सेटअप आणि पैसे.
हां, कॅमेराचं सेटअप. ते सेटअपमध्ये काय काय सांगितलं?
मग देऊन टाका ना.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना सचिन भैया, ते मला म्हणजे तो आता त्याने माझं पूर्ण इन्फॉर्मेशनच सांगितलं तुम्हाला.
मैत्रीमध्ये हेल्प केले मला देऊन टाकायचं ना. हां.
काय मी पण टायगर ग्रुपचंच काम करतो. येवला तालुक्यात सचिन भाऊ पाटील म्हणून ते आहे का?
बर. अरे बाळा, पण आपल्या ग्रुपचं शिकून असं आहे का?
गणेश भाऊ पाटील. ऐका, तसं विषय नाही. त्याने पूर्ण गोष्ट सांगितली तुम्हाला काय विषय आहे?
सांगितलं 15 मिनिट सांगितलं मला त्यांनी.
काय काय सांगितलं मला सांगा बरं.
सांगितलं पूर्ण स्टोरी त्यांनी. त्याची फॅमिली पण विषय सांगितला त्यांनी मला.
काय
मी गरीब आहे भैया, आई वडील मला मजुरी करतात.
काय काय?
मी त्यांना एक मैत्रीच्या नाते हेल्प केलं, त्याला मी 20,000 रुपये दिलं, 20,000 रुपये दिलं होतो आणि 20,000 रुपयामधून 650 रुपये राहिले ते ना त्यांनी.
हां, अजून? आणि मग त्याचे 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 पैसे किती? हां हां
एवढं. आणि ते कॅमेरा सेटअप,
हां, कॅमेरा सेटअप काय काय सांगितलं त्यांनी?
काय कॅमेरा सेटअप काय आहे म्हणे तुमच्याकडे?
तरी काय काय सांगितलं त्यांनी कॅमेरा सेटअपमध्ये काय काय?
काय तेवढं बोल ना, कॅमेरा सेटअप सांगितलं तेवढं काय असेल देऊन टाक त्यांचं.
ठीक आहे, बघू.
गरीब मुलगा म्हणतोय.
मी काय म्हणतो भैया, मी काय म्हणतो तुम्हाला मी थोडं निवांत कॉल करतो ऑर्डरमध्ये मी.
मला मी काय म्हणतोय, एवढं वेळ नाही, त्याला फोन करायला होतो, काय ते विषय मिटून टाक त्याला.
त्याला कॉल झाला, त्याला मी एवढं बोललो तुला, मी एवढं ऑर्डर झाली का मग बोलतो म्हणलं.
ठीक आहे, त्याला फोन करायला लावतो, काय ते विषय मिटून टाक.
तो डायरेक्टली मला त्या दिवशी तुम्हाला थोडं क्रॉस बोलला काय मी काय याला सांगेल त्याला सांगेल, हे झालं ते झालं नाही का.
हां, त्याला बोलतो मी तर काय.
मयूर,
हॅलो, जय टायगर भाऊ.
हा मयूर.
हा, बोला ना.
मयूर बोलतो ना?
हो, बोलतोय मयूर.
बोललोय मी त्याला.
हो.
काय कर, थोड्या वेळ तिथं काय लग्नामध्ये आहे म्हणे, गोडीत काय आहे ते विषय मिटून घे ना, कशाला वादविवाद करतो त्याला तू?
वादविवाद सर मी बोललोच नाही ना, मी त्याला गोडीत.
वादविवाद करायचं नाही, गोडीत काय ते विषय मिटून घे त्याला फोन करून.
नाही नाही, मी गोडीतच बोलतोय. मी त्याला कॉल केला का तो मला डायरेक्ट बोलतो मी ऑर्डरला, मी इकडे, तो माझं ऐकूनच घेत नाही, डायरेक्ट कॉल कट कट करतो सर.
मग त्यासाठीच म्हणतो पैसे दिले तर बरं, नाही तर डायरेक्ट त्याच्या घरी जा, मला फोन कर.
हां.
हा.
हो चालेल, हो सर.
काय ते गोडीत काय विषय ते मिटून घे. देतो.